राष्ट्रवादीचे BabandadaShinde शरद पवारांच्या भेटीला पोहोचले. BabandadaShinde पुण्यातील पवारांच्या निवासस्थानी पोहोचले. आमदार BabandadaShinde हाती तुतारी घेणार अशी जोरदार चर्चा रंगलेली आहे. तर BabandadaShinde पवारांच्या भेटीला गेल्यानं चर्चांना उधाण आलंय. BabandadaShinde हे राष्ट्रवादीचे माढ्याचे आमदार आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे ते आमदार आहेत आणि असं असताना शरद पवारांच्या भेटीला गेल्यानं आता चर्चेला उधाण आलेलं आहे. कारण SharadPawar राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा त्यांनी या ठिकाणी एक दरारा निर्माण केल्याचं पाहायला मिळालं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा स्ट्राईक रेट हा ऐंशी टक्के राहिलेला आहे लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये आणि पुन्हा एकदा त्याची पुनरावृत्ती करण्यासाठी SharadPawar कामाला लागल्याचं दिसतंय विधानसभेमध्ये आणि त्यामुळं आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये इनकमिंग वाढल्याची चर्चा असतानाच राष्ट्रवादीचे BabandadaShinde हे शरद पवारांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. BabandadaShinde हे पुण्यातील पवारांच्या निवासस्थानी पोहोचले. त्यामुळे आता या दोघांमध्ये नेमकी काय चर्चा होणार असा सवाल आहे आणि त्याचबरोबर आमदार BabandadaShinde हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला रामराम करून हाती तुतारी तर घेणार नाही ना अशी जोरदार चर्चा आता सुरू झाली आहे. BabandadaShinde हे राष्ट्रवादीचे माढ्याचे आमदार आहेत. तर माढ्यामधून लोकसभेला शरद पवारांनी भाजपच्या नेत्याला आपल्या पक्षामध्ये घेऊन त्यांना जिंकून आणलेलं होतं. तसंच काहीसं पुन्हा एकदा माढ्यामध्ये आता विधानसभेलाही होणार का याकडे माढावासियांचं लक्ष आहे. तर आताची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. एकीकडे निवडणुकीच्या हालचाली सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे, प्रशासकीय स्तरावर बैठका होताना दिसून येत आहेत, तर दुसरीकडे राजकीय पक्षांमध्ये सुद्धा हालचालींना वेग आला आहे, चर्चा सुरू आहेत आणि अशामध्येच आता BabandadaShinde जे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत त्यांनी शरद पवारांची भेट घेतल्यानं या ठिकाणी भेटीसाठी ते पोहोचलेले आहेत. त्यामुळे आता वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले आणि त्याची एक्सक्लुझिव्ह बातमी आपण लोकशाही मराठीच्या माध्यमातून बघत आहोत. दरम्यान याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी अमोल धर्माधिकारी आपल्यासोबत जोडले गेले आहेत फोन लाईनवर. अमोल, काय सांगाल, BabandadaShinde जे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत मात्र ते आज सकाळी सकाळी शरद पवारांच्या भेटीला पोहोचलेत, याच यामागचं कारण काय?
खरं तर बबन शिंदे हे माढ्याचे आमदार आहेत, ज्येष्ठ आमदार आहेत आणि ज्यावेळेस पक्ष फुटलेला होता त्यावेळेस त्यांनी अजित पवारांची साथ दिलेली होती. याआधी सुद्धा दोन महिन्यापूर्वी बबन शिंदे हे शरद पवारांच्या भेटीला याच मोदी बागेत आलेले होते, पण पवारांनी त्यावेळेस त्यांना खूप वेळ ताटकळत सुद्धा ठेवलेलं होतं आणि अवघ्या काही क्षणांची त्यांची भेट त्यावेळी सुद्धा झालेली होती. मात्र त्यावेळी बबन शिंदे यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नव्हती. मात्र आता पुन्हा एकदा ते शरद पवारांच्या भेटीला आलेले आहेत आणि त्यामुळे नक्कीच ते हातामध्ये तुतारी घेणार का हा सुद्धा आता प्रश्न या निमित्तानं विचारला जाऊ लागलेला आहे. माढ्याचे आमदार बबन शिंदे आणि त्यांचे पुत्र हे सुद्धा आपण पाहतोय की सध्या राजकारणामध्ये आहेत आणि त्यामुळे अजित पवारांची साथ सोडून बबन शिंदे मोठा निर्णय घेणार का हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. खरं तर आज अ, दुपारी अडीच वाजता निसर्ग मंगल कार्यालय येथे मोठे पक्षप्रवेश आहेत ते SharadPawar यांच्या पक्षामध्ये होणार आहेत आणि त्यामुळे बबन शिंदे हे आजच ajit pawar यांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार का हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. दुपारी अडीच वाजता खरं तर पक्षप्रवेशाचा सोहळा होतोय, पण यामध्ये बबन शिंदे हे प्रवेश करणार का हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. पण त्याआधी सकाळीच त्यांनी मोदीबाग येथे शरद पवारांची भेट सुद्धा घेतलेली आहे आणि आता विविध चर्चांना उधाण आलेलं आहे. खरंच बबन शिंदे अजित पवारांची साथ सोडणार का हे सुद्धा आता येत्या काही काळामध्ये स्पष्ट होणार आहे.
निश्चितच अमोल, या विषयीची अपडेट आपण तुमच्याकडून घेत राहूयात. आता या भेटीनंतर नेमकी काय प्रतिक्रिया येते तेही बघावं लागेल आणि पुढचा निर्णय त्यांचा नेमका काय असेल याचीही अपडेट घेणार आहोत. दरम्यान धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.